पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा SN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
पनवेल बस आगार नूतनीकरणाच्या मुद्द्यावर आमदार प्रशांत ठाकूर अधिवेशनात आक्रमक. पनवेलमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या पनवेल बस आगाराच्या नूतनीकरण अर्थात बसपोर्ट कामाला 2018मध्ये सुरुवात झाली होती. बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर असलेल्या बसपोर्टच्या कामाला बराच कालावधी होऊनसुद्धा सुरुवात झाली नाही. नूतनीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून बराच कालावधी होऊनही कामाला सुरुवात झाली नसल्याचा मुद्दा आमदार प्रशांत ठाकूर यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मांडला. वर्षानुवर्षे याचा पाठपुरावा करून देखील कामं होत नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काही दिवसांपूर्वी पनवेल बस आगाराला भेट दिली होती. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचनाही दिल्या होत्या. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही दुर्लक्ष केलं जात आहे. तत्कालीन परिवहन मंत्री दादा भुसे यांच्याकडेही हा प्रश्न मांडला होता. सुविधायुक्त पनवेल बसस्थानकासाठी अनेकदा आंदोलने केली. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयींबाबत प्रश्न मांडत आमदार प्रशांत ठाकूर यांनी विधिमंडळाचे लक्ष वेधले.
पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार आहे, या बस आगाराचं 2018 साली बस पोर्टच्या कामाला त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. BOT बेसिसवरती असलेलं हे बस पोर्ट हे बऱ्याच जणांच्यासाठी त्याचं काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची विघ्न सातत्याने या कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदारानं अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही आणि त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि वर्षानुवर्ष याचा पाठपुरावा करून देखील यात फरक पडत नाही. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या आगाराला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले, पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही. म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी शासनाचं लक्ष वेधतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.